स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कोयत्याने मारहाण करून 5 मोबाईल व सोने काढून घेणाऱ्या 3 सराईत चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: कोयत्याने मारहाण करून मोबाईल व सोने काढून घेणारे संशयित आरोपी श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे, वय वर्ष 24, सध्या राहणारे जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर सांगली, मूळ राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. विशाल मुरारी निषाद, वय 23 वर्ष, सध्या राहणार पाचवी गल्ली, विठ्ठलनगर सांगली, मूळ राहणार मिर्झापुरा पचवेड्या शिव मंदिराजवळ, वॉर्ड नंबर 26, गोरखपूर, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश व राकेश शिवलिंग हेदमणी, वय 24 वर्ष, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. या 3 सराईत चोरट्यांना विश्रामबाग पोलिसांनी सापळा लावून ताब्यात घेतले आहे. तसेच त्यांच्याजवळील 34,000 रुपयांचे मोबाईल व सोने जप्त केले आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.